जीएसटी म्हटले की व्यापारी व इंडस्ट्रियलिस्ट यांची समस्या म्हणून पाहिले जाते. त्या उद्देशानेच खाद्यान्नावर केंद्र सरकारने पाच टक्के जीएसटी लावला असून त्याचा भुर्दंड व्यापाऱ्यांवर नव्हे तर शेतीमालाच्या भावावर व ग्राहकांच्या आहारातील वस्तूंवर मोठ्या प्रमाणात परिणाम होणार आहे. एक प्रकारे शेतकऱ्यांच्या व ग्राहकांच्या खिशाला कात्री लावण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न असल्याचे समोर येत आहे. खामगाव येथील फार्मर्स, ट्रेडर्स आणि इंडस्ट्रियलिस्ट संघटनेकडून या निर्णयाचा कडाडून विरोध केला असून हा निर्णय रद्द करण्यासाठी मोठ्या संख्येने संघटनेचे पदाधिकारी व सदस्यांनी उपस्थित राहून केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की सदर जीएसटी लावल्यामुळे खाद्यान्नाचे भाव वाढतील व शेतकऱ्यांचा शेतमाल कमी दरात खरेदी केला जाईल. त्यामुळे शेतकरी व उपभोक्ता यांनाच जास्त प्रमाणात भुर्दंड बसणार आहे. व्यापाऱ्यांना फक्त अकाउंटचा मनस्ताप होईल. आपला देश हा कृषीप्रधान देश असून कृषी उत्पादनावर टॅक्स लावणे हे अन्यायकारक आहे. या निर्णयावर सरकारच्या विरोधात रोष निर्माण होऊ शकतो, म्हणून हा निर्णय तात्काळ रद्द करावा असे नमूद आहे. निवेदनावर फार्मर्स, ट्रेडर्स आणि इंडस्ट्रियलिस्टचे पदाधिकारी कैलास फाटे, विवेक मोहता, विपिन गांधी, डॉक्टर विप्लव कवीश्वर, राजेंद्र नहार, सतीश राठी, श्रीकृष्ण टिकार, अजय खंडेलवाल, नितीन संघवी, नितीन टावरी, विनय अग्रवाल आदींसह शेकडो शेतकरी, व्यापारी उपस्थित होते. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.